शुक्रवार, 10 ऑक्टोबर 2025. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. काही जण म्हणाले, भूतांचा अधिपती जो बालजबूल त्याच्या साह्याने हा भूते काढतो. आणि दुसरे काही जण त्याची परीक्षा पाहण्याकरिता त्याच्याजवळ आकाशातून चिन्ह मागू लागले. परंतु त्यांनी त्यांच्या मनातील कल्पना ओळखून त्यांस म्हटले, आपसात फूट पडलेले कोणतेही राज्य ओसाड पडते आणि घरावर घर पडते. सैतानातही फूट पडली तर त्याचे राज्य कसे टिकेल? कारण मी बालजबुलाच्या साह्याने भूते काढत असेन तर तुमचे लोक कोणाच्या साह्याने काढतात? ह्यामुळे तेच तुमचा न्याय करतील. परंतु मी जर देवाच्या सामर्थ्याने भूते काढत आहे तर देवाचे राज्य तुम्हावर आले आहे. सशस्त्र आणि बलवान मनुष्य आपल्या वाड्याचे रक्षण करत असता त्याची मालमत्ता सुरक्षित राहते. परंतु त्याच्यापेक्षा अधिक बलवान मनुष्य त्याच्यावर येऊन त्याला जिंकतो तेव्हा त्या शस्त्रसामुग्रीवर त्याने भिस्त ठेवली होती ती तो घेऊन जातो आणि त्याची लूट वाटून टाकतो. जो मला अनुकूल नाही तो मला प्रतिकूल आहे आणि जो माझ्याबरोबर गोळा करीत नाही तो उधळतो. मनुष्यातून अशुद्ध आत्मा निघाला म्हणजे तो निर्जळ स्थळांमधून विश्रांतीचा शोध करत हिंडतो आणि ती न मिळाली म्हणजे म्हणतो, ज्या माझ्या घरातून मी निघतो त्यात परत जाईन. आणि जो आल्यावर ते झाडलेले आणि सुशोभित केलेले त्यास आढळते. नंतर तो जाऊन आपणापेक्षा दुष्ट असे 7 आत्मे बरोबर घेतो आणि ते आत शिरून तेथे राहतात. मग त्या मनुष्याची ती शेवटची दशा पहिल्यापेक्षा वाईट होते. चिंतन. माणसाच्या अंतःकरणात सत, सत्य आणि असत्य, चांगले आणि वाईट, योग्य आणि अयोग्य ह्यांच्यातील एक झगडा अविरतपणे सुरू असतो. यहुदी जनता बाबिलोनच्या हद्दपारीतून येरुसलेमला परतल्यानंतर मंदिर वगैरे बांधून झाल्यानंतरही लोकांच्या वर्तनात फारसा फरक पडलेला नव्हता. त्यामुळे योएल संदेष्टा त्यांना पश्चातापाचा संदेश देतो, कारण परमेश्वराच्या न्यायाचा दिवस जवळ येऊन ठेपलेला आहे असे त्याला वाटते. प्रभू येशूने पुष्कळसे चमत्कार करूनही तो भूतांचा अधिपती बालजबूल ह्याच्या साह्याने भूते काढतो असेच लोकांना वाटत होते.
येशू त्यांची चांगलीच खरडपट्टी काढतो. अंधार आणि प्रकाश एकत्र कसे वास करणार? देव आणि सैतान यांची हातमिळवणी कशी होणार? बलवान माणसाला बांधून ठेवल्याशिवाय त्याची मालमत्ता कशी काय लुटता येणार? सैतानच सैतानाला काढून टाकू लागला तर त्याचे राज्य कसे टिकणार? येशू आणखी पुढे जाऊन सांगतो की माणसाने सैतानाला आपल्या जीवनातून संपूर्णपणे हद्दपार केले पाहिजे. कॅन्सरची एखादी पेशी जर शरीरात राहिली तर त्याचे संपूर्ण शरीर कॅन्सरने पोखरून काढण्याचे सामर्थ्य तिच्यात असते. त्याप्रमाणे सैतानाला दिली ओसरी, सैतान हातपाय पसरी अशी गत होत असते. माझ्या जीवनातील बऱ्या वाईटांचा संघर्ष मी कसा हाताळतो? सैतानाने माझ्या जीवनातील किती टक्के भाग अजूनही व्यापलेला आहे?